नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठी. हा आपण सध्या सेवानिवृत्त झालेली आहे आणि आपण राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या ज्या व्याख्या केल्या गेल्या, म्हणजे राज्यशास्त्र कशाला म्हणायचं हा जो आपल्या मनातला प्रश्न आहे, तर या राज्यशास्त्राच्या संदर्भामध्ये ज्या पारंपरिक दृष्टिकोनातून व्याख्या केलेल्या आहे त्याचा विचार आपण मागच्या भागात केला आणि त्यामध्ये आपण बघितलं की राज्याचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे ते कोणतं आहे? राज्यशास्त्र आहे. काहींनी त्याला शासन संस्थेचा अभ्यास करणारं शास्त्र असंही म्हटलंय, काहींनी त्यांना राष्ट्रीय संस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. या पद्धतीने राज्यशास्त्राला राजकीय क्षेत्रापुरतं केवळ सीमित ठेवण्याचा प्रयत्न पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये झालेला आहे. म्हणून दुसऱ्या महायुद्धापर्यंत जे राज्यशास्त्र आहे हे पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये गणलं जातं. म्हणून दुसऱ्या महायुद्धापूर्वी म्हणजे प्राचीन काल असेल, मध्ययुगीन काळ असेल किंवा आधुनिक काळातला 1950च्या आधीचा जो कालखंड आहे हा पारंपरिक राज्यशास्त्र म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, यामध्ये राज्यशास्त्राच्या ज्या व्याख्या केल्या त्यामध्ये राज्याशी संबंधित विचार केला गेला. त्यानंतर आपण बघितलं की पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये संघर्ष किंवा इतर बाबींचा विचार केलेला होता का, सत्तेला महत्व दिलं का, जे आज आपण पाहतो की politics is a game of power आहे. आणि अशा पद्धतीने आधुनिक राज्यशास्त्राच्या संदर्भात आपण पाहतो काळ बदलला, वेळ बदलली, परिस्थिती बदलली आणि त्यानुसार राज्यशास्त्राच्या स्वरूपामध्ये सुद्धा बदल होत गेले. आता हे राज्यशास्त्राचे जे स्वरूप बदललंय त्या बदलाच्या संदर्भात आपण विचार करतोय की आता आधुनिक काळामध्ये राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या विचारवंतांनी राज्यशास्त्राची नेमकी संकल्पना काय सांगितली आहे, त्याचा अर्थ नेमका काय लावलाय. तर इथे लक्षात घ्या की आधुनिक काळामध्ये politics is the game of power, म्हणजे राज्यशास्त्र म्हणजे सत्तेचा खेळ आहे, अशा पद्धतीने राज्यशास्त्राचा विचार केला गेला. मग आता राज्यशास्त्र हा सत्तेचा खेळ आहे हे आपण बघतोय, कारण आज जगामध्ये जे काही राज्यशास्त्रज्ञ म्हणा किंवा राजकीय लोक आहेत किंवा नेते आहेत हे सत्तेभोवतीच संपूर्ण राजकारण चालताना आपण पाहतो, कारण खुर्ची अतिशय महत्वाची आहे आणि या खुर्चीसाठीच राजकारण चालतं हे आपण बघितलं. एवढंच नाही तर संपूर्ण जगाचं राजकारण, आमचं राष्ट्र कसं श्रेष्ठ बनेल, सर्वसंपन्न बनेल आणि अशा पद्धतीने आपलं राष्ट्राचं वर्चस्व इतर राष्ट्रांवर कसं प्रस्थापित होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो. मित्रांनो, याच आधारावर दुसऱ्या महायुद्धामध्ये आपण बघितलं की दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या काळाच्या नंतर हा विचार आला की जे काही राजकारण चालतं किंवा जे राज्यशास्त्रामध्ये आपण राजकारणाचा अभ्यास करतोय याच्यामध्ये सत्ता ही सगळ्यात महत्वाची आणि म्हणून सत्तेभोवती चालणारं हे जे संपूर्ण राजकारण आहे त्याचा विचार आपण राज्यशास्त्रामध्ये करतोय. म्हणून राज्यशास्त्र म्हणजे सत्तेचा अभ्यास करणारं शास्त्र. मग आता ही व्याख्या कुणी केली, साहजिक आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. मग रॉबर्ट ढाल आहे किंवा हेरॉल्ड लॉसवेल आहे, या विचारवंतांनी सत्तेचा खेळ म्हणून राज्यशास्त्राचा विचार केलेला आहे. हेरॉल्ड लॉसवेल यांच्या मते सत्ता म्हणजे काय, सत्तेचं वाटप कसं केलं जातं, त्यानंतर त्या सत्तेला आकार देणारे घटक कोणते आहेत. म्हणजे आपण पाहतो सत्तेचं स्वरूप हे परिस्थितीनुसार बदलतं, पण कोणत्या घटकाचा त्यावर प्रभाव पडतो इत्यादींचा अभ्यास ज्याच्यामध्ये केला जातो ते जे शास्त्र आहे ना त्याला राज्यशास्त्र असं कोणी म्हटलंय? हेरॉल्ड लॉसवेल. म्हणून लॉसवेलच्या विचारामध्ये सत्ता हा घटक सगळ्यात महत्वाचा आपल्याला दिसतो. म्हणून सत्ता असेल, सत्तेचं वाटप असेल, सत्तेला दिलं जाणारा शेप जो आहे किंवा सत्तेचा आकार आहे याच्यावर प्रभावकारी ठरणाऱ्या घटकांचाही विचार या ठिकाणी केला जातो. आधुनिक राज्यशास्त्रज्ञ रॉबर्ट ढाल यांचा जर विचार केला तर त्यांचंही असंच मत आहे की शक्ती असेल किंवा सत्ता असेल किंवा अधिसत्ता आहे म्हणजे अथॉरिटी असेल यांचा अभ्यास ज्यामध्ये केला जातो त्याला त्यांनी राज्यशास्त्र म्हटलं. अशा प्रकारे आधुनिक काळामध्ये राज्यशास्त्र म्हणजे राज्याचा अभ्यास करणारं शास्त्र किंवा शासन संस्थेचा किंवा राष्ट्रीय संस्थेचा अभ्यास करणारा हा एक केवळ मर्यादित स्वरूपात विचार न करता याला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. कारण सत्ता आहे, पण ही सत्ता जी असते त्या सत्तेवर कोणकोणत्या घटकांचा प्रभाव पडतो? मित्रांनो, केवळ राजकीय घटकांचाच प्रभाव पडतो का? अजिबात नाही. सामाजिक घटक असतील, आर्थिक आहे, धार्मिक आहे, अशा वेगवेगळ्या घटकांचा प्रभाव पडत असतो, त्याचा विचार सुद्धा या सत्तेमध्ये केला जातो. अशा प्रकारे सत्ता कशी मिळवली जाते, कारण सत्ता मिळवण्यासाठी आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या युक्त्या योजल्या जातात. मित्रांनो, सत्ता मिळवणं आणि ती मिळवलेली सत्ता मिळाल्यानंतर टिकवणं हा दोन महत्वाचा भाग आहे. तर अशा प्रकारे राजकीय विचारामध्ये सत्तेला अतिशय महत्व प्राप्त झालेलं आहे असं हेरॉल्ड लॉसवेलने पण म्हटलंय, रॉबर्ट डालने म्हटलंय. म्हटलं की सत्ता कशी मिळवणं, आता आपण पाहतो निवडणुका आल्यात की निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या पक्षाला कशी सत्ता मिळेल, मी कसा निवडून येईल यासाठी वेगवेगळ्या युक्त्या योजतो. जाहीरनामे तयार करेल, सभा घेतील, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने आपण कन्व्हिन्स करायचं याचा विचार करतील. त्याच्यासाठी मला सांगण्याची गरज नाही, ते बरंच काही आपल्याला माहिती आहे. म्हणून सत्ता मिळवणं आहे. पण मिळाल्यानंतर बघा मित्रांनो, सत्ता मिळाली आहे पण ती सत्ता मिळाल्यानंतर तिला टिकवणं फार महत्वाचं आहे. म्हणून सत्ता मिळवल्यानंतर तिला टिकवणं, पुढच्या निवडणुकीत मी पुन्हा कसा निवडून येईल या दृष्टिकोनातनं आपण पाहतो राजकीय कृती ह्या केंद्रित होतात. म्हणून जेही राजकारणाचं काम चालतं, आज आपण पाहतो की बऱ्याच घटना, काही गोष्टी राजकीय लोकांना मान्यही नसतील, पण पुन्हा सत्ता टिकवायची, सत्तेमध्ये यायचं आहे, तर याच्यासाठी आपल्याला काही धोरणं निश्चित पद्धतीने घेता येणार नाही, कारण जनमानसाचा विचार करावा लागतो. म्हणून राजकीय कृती जी आहे ना ती कशाभोवती फिरते? सत्ता मिळवण्याभोवती आणि सत्ता टिकवण्याभोवती. हे वास्तव आहे, हे आपण नाकारू शकत नाही. आणि म्हणून राजकारणामध्ये सत्ता ही मध्यवर्ती संकल्पना असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण पाहतो की सत्ता कुणाला मिळाली, कशी मिळाली, केव्हा मिळाली आणि का मिळाली या सगळ्या बाबींचा विचार आज केला जातो. म्हणून एखादी व्यक्ती पूर्वी निवडून आली, किती मतं पडली म्हणजे जास्त मतं पडली निवडून आली, इतकाच विचार पारंपरिक राज्यशास्त्रात केला जात होता. पण आधुनिक राज्यशास्त्रामध्ये एखाद्या व्यक्तीला सत्ता मिळाली असेल तर ती का मिळाली, ती ज्या मतदारसंघातनं उभी होती तिथे तिच्या जातीचं प्राबल्य होतं का, की तिच्या कर्तृत्वाचं प्राबल्य होतं, की काही आणखी अन्य घटकांचा त्या ठिकाणी प्रभाव पडला? म्हणजे सत्ता कुणाला मिळाली, कशी मिळाली, केव्हा मिळाली आणि का मिळाली या म्हणजे त्याच्या संदर्भातला जो विचार आहे. समजा एखादी व्यक्ती पुन्हा पुन्हा निवडून येत आहे तर तीच का निवडून येते, अशा भोवती हे राजकारण फिरत असताना आपण पाहतो. म्हणून राज्यशास्त्रामध्ये सत्तेचा अभ्यास केला जातो. अशा पद्धतीने आधुनिक राज्यशास्त्रामध्ये सत्तेला प्राधान्य दिलंय. म्हणून राज्यशास्त्र म्हणजे सत्तेचा अभ्यास करणारं शास्त्र. मित्रांनो, आधुनिक काळामध्ये राज्यशास्त्राचा अभ्यास करताना केवळ सत्तेचा विचार नाही केला, संघर्षाचाही विचार केला. आणि आपण पाहतो समाजामध्ये सातत्याने संघर्ष होत असतात, मग हे संघर्ष कसे सोडवायचे याचाही विचार ज्याच्यामध्ये केला जातो ना तो राज्यशास्त्र आहे. कारण समाजामध्ये जे काही प्रश्न असतात, कारण अनेक व्यक्तींच्या अनेक इच्छा असतात, अपेक्षा असतात, सगळ्यांच्या इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही, मग संघर्ष होतो. कारण प्रत्येकाची इच्छा असते माझं काम झालं पाहिजे, मग माझं काम झालं नाही तर मी निराश हताश होते, असा अनेक एखादा गट असेल संघर्षासाठी पेटतो. मग अशा वेळेस हा संघर्ष सोडवायचा आहे, देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदवायची आहे, लोकांना शांत करायचं आहे, म्हणून संघर्ष सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे या संदर्भातले प्रयत्न कुणाकडनं केले जातात? शासनाकडनं. कारण आज आपण पाहतो लोककल्याणकारी धोरणाचा स्वीकार शासनाने केल्यामुळे सगळीच जबाबदारी आहे, आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आहे, पण पूर्वीपासून या ठिकाणी शांतता आणि सुव्यवस्थेची जबाबदारी राज्याने स्वीकारलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो इथे लक्षात घ्या की नेचर ऑफ पॉलिटिक्स नावाचा हा ग्रंथ आहे ना, हा ग्रंथ कुणी लिहिलाय? मिलरने. एकदम बरोबर आहे, मिलर नावाच्या विचारवंताने नेचर ऑफ पॉलिटिक्स हा जो ग्रंथ लिहिलाय ना, या ग्रंथामध्ये म्हटलंय की संघर्ष आणि संघर्ष सोडवण्याचं साधन म्हणजे राज्यशास्त्र आहे. आणि या संघर्ष सोडवण्याच्या बाजूवर त्यांनी भर दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आज आपण पाहतो की समाजामध्ये जे काही संघर्ष होतात या संघर्षाला कसं नष्ट करता येईल, लोकांना कसं खुश करता येईल, मनुष्याला श्रेष्ठ जीवनाची कशी प्राप्ती होऊ शकेल आणि मनुष्य सुखी आनंदी कसं राहू शकेल या दृष्टिकोनातनं प्रयत्न करणं हे शासनाचं काम आहे. आणि या दृष्टिकोनातनं संघर्षाचा असेल किंवा संघर्ष सोडविण्याचा अभ्यास कशामध्ये केला जातो? राज्यशास्त्रामध्ये. याचा विचार आधुनिक राज्यशास्त्रज्ञांनी केलेला आहे. याशिवाय मित्रांनो राज्यशास्त्रामध्ये अनेक सत्ता घटकांचा आणि त्यांच्या संबंधांचा सुद्धा अभ्यास करण्यात येतो. मित्रांनो अलीकडे आपण पाहतो राज्यशास्त्रामध्ये केवळ सत्ता घटकांचा विचार केला जात नाही, तर या सत्ता घटकावर कोणकोणत्या गोष्टींचा प्रभाव पडला म्हणजे त्यांच्या संबंधाचाही अभ्यास केला जातो. म्हणून अनेक सत्ता घटकांचा आणि त्यांच्या संबंधाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणून आधुनिक काळामध्ये राज्यशास्त्राला ओळखलं जातं.
आता इनसायक्लोपीडिया ऑफ सोशल सायन्सचा जर विचार केला तर मित्रांनो त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे की वर्तमान काळामध्ये जे राज्यशास्त्र आहे ना त्याच्यामध्ये सत्ता मिळवणं, त्याच्यानंतर आपण डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर म्हणतो, सत्तेचं विभाजन करणं, आणि एवढंच नाही तर राजकीय संस्था म्हणजे पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन असतील किंवा राजकारण आहे याच्यामध्ये एक विशिष्ट अशी पोकळी काम करत असते, म्हणजे कोणीतरी तिथे सपोर्टिव्ह एनर्जी त्या ठिकाणी आपण पाहतो काम करते. राजकीय संस्थांवर किंवा राजकीय प्रक्रिया ज्या आहेत ना त्या प्रक्रियांवर केवळ राजकीय घटकाचा प्रभाव पडतोय का? आज आपण पाहतो की शासन निर्णय घेत आहे. आता शासनाकडे अनेक मागण्या आलेल्या आहेत, पण निर्णय घेताना केवळ राजकीय बाबींचा विचार करून चालणार का? तर त्यांना सामाजिक घटकाचाही विचार करावा लागतोय, आर्थिक बाबींचाही विचार करावा लागतो, लोकांच्या मानसिकतेचाही विचार करावा लागेल. आर्थिक घटकांप्रमाणे त्या ठिकाणी आपण पाहतो धार्मिक घटकाचाही विचार करावा लागतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटकांचा म्हणजे समाजामध्ये घडणाऱ्या ज्या काही घटना आहेत किंवा समाजातील लोकांची जी मानसिकता आहे, त्यांचं वर्तन आहे, या सगळ्या बाबींचा विचार करून निर्णय घ्यावे लागतात. आणि म्हणून राजकारणामध्ये केवळ सत्ता घटकांचा आणि त्यांच्या संबंधाचा सुद्धा अभ्यास केला जातो. म्हणून एखादा निर्णय जो झाला त्याच्यावर कोणत्या घटकाचा प्रभाव पडला, कशामुळे शासनाने हा निर्णय घेतला, किंवा निर्णयावर एखाद्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला ज्याच्यामुळे सत्तेला सुद्धा शह बसू शकेल अशी जर परिस्थिती असेल तर मित्रांनो आपण पाहतो की त्यांना त्या ठिकाणी निर्णय बदलणं आवश्यक असतं. राजकीय पद्धतीचा अभ्यास करत असताना आपण पाहतो की त्यावर समाजातल्या विविध घटकांचा सुद्धा प्रभाव पडतो आणि त्याचाही विचार आधुनिक राज्यशास्त्रामध्ये केला जातो. म्हणून पूर्वी राजकीय मानवाचाच विचार केला जायचा, एखादी व्यक्ती राजकारणामध्ये कशी वागली, पण आता अलीकडच्या काळामध्ये केवळ तिचं वागणं राजकीय कृतीवरच अवलंबून नाही. ती का वागली, अशी वागण्यासाठी तिची काही सामाजिक परिस्थिती कारणीभूत ठरली का, आर्थिक परिस्थिती कारणीभूत ठरली का, तिची मानसिकता आहे का, तिचं कौटुंबिक वातावरण आहे का, अशा वेगवेगळ्या घटकांचा सुद्धा अभ्यास केला जातो. म्हणून राज्यशास्त्रात अनेक सत्ता घटकांचा आणि त्यांच्या संबंधाचाही अभ्यास अलीकडच्या काळात केला जात आहे. मित्रांनो, पॉवेल या राज्यशास्त्रज्ञाच्या मते पॉलिटिकल सिस्टीम राजकीय व्यवस्था आहे किंवा राजकीय पद्धती आहे किंवा त्यावर प्रभाव टाकणारे विविध घटक आहे यांचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो, अशा प्रकारची व्याख्या पॉवेल या विचारवंताने या ठिकाणी केलेली आहे. याचबरोबर आपण पाहतो की राज्यशास्त्रामध्ये सत्ता आहे, अधिसत्ता आहे आणि प्रभाव आहे. म्हणजे सत्ता, अधिकार आणि प्रभाव यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणून सुद्धा राज्यशास्त्राला ओळखलं जातं. अशा पद्धतीने आधुनिक राज्यशास्त्रामध्ये नेमकं काय घडतं, वास्तवता काय आहे, ही परिस्थिती का निर्माण झाली याचा विचार केला जातो. पारंपरिक आणि आधुनिक राज्यशास्त्राच्या व्याख्यांचा विचार केला तेव्हा आपल्या लक्षात येतं की आधुनिक राज्यशास्त्राचं स्वरूप कसं बदललेलं आहे. राज्यशास्त्राचे अर्थ सांगणारे मुख्यतः किती दृष्टिकोन पाहिलेत मग आता दोन, एक पारंपरिक जो मागच्या भागात बघितला, एक आधुनिक दृष्टिकोन. मग पारंपरिक दृष्टिकोनामध्ये राज्यशास्त्र म्हणजे कशाचा अभ्यास करणारा राज्य, शासन संस्था, त्याचबरोबर राष्ट्रीय संस्था इत्यादींचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे त्याला राज्यशास्त्र म्हटलं. आधुनिक काळात आपण पाहतो की सत्ता आहे, शक्ती आहे, अधिकार आहे, प्रभाव आहे किंवा व्यक्तीचं वर्तन आहे किंवा संघर्ष आहे, अशा वेगवेगळ्या घटकांचा विचार आधुनिक राज्यशास्त्रामध्ये केला जातो. व या दोन राज्यशास्त्रांचा विचार केला तर मित्रांनो, पारंपरिक राज्यशास्त्र हे आदर्शवादी, काय केलं पाहिजे, काय असलं पाहिजे याचा विचार करणारा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये संस्थात्मक दृष्टिकोन आपल्याला पाहायला मिळेल. तिथला जो दृष्टिकोन आहे तो फॉर्मल होता, औपचारिक होता, जे कायद्याने आहे, नियमाने आहे तेवढाच विचार केला जायचा. पण आता मात्र आपण पाहतो की आधुनिक राज्यशास्त्रामध्ये अनौपचारिक दृष्टिकोन आहे. आधुनिक राज्यशास्त्रामध्ये एखादी घटना घडली तर तिच्या मागच्या कारणांचा शोध घेतला जातो, म्हणून केवळ औपचारिकतेचा विचार नाही केला जात. ती व्यक्ती का निवडून आली आहे, त्याच्या मागची काही भूमिका आहे का, काय अशी परिस्थिती होती की जी व्यक्ती पुन्हा निवडून आलीच आहे. तर अशा पद्धतीने पारंपरिक राज्यशास्त्राप्रमाणे केवळ ती व्यक्ती या मतांमुळे निवडून आली किंवा एवढी मतं ज्या बहुसंख्येने मिळाली म्हणून निवडून आली, हा जो विचार आहे ना तो आधुनिक राज्यशास्त्रांमध्ये नाही. त्याच्या मागची भूमिका सुद्धा शोधण्याचा प्रयत्न आहे. म्हणून अनौपचारिक बाबींचा विचार आधुनिक राज्यशास्त्रात केला जातो. एवढंच नाही तर सत्तेचा विचार केला जातो. एखाद्या व्यक्तीला सत्ता कशी मिळाली, का मिळाली, पुन्हा मिळाली, ती पुन्हा टिकवायची असेल तर काय प्रयत्न केले जातात, संघर्ष आहे त्या संघर्षावर काय उपाय आपल्याला योजले पाहिजे, या दृष्टिकोनातून वास्तवतेचा विचार आधुनिक राज्यशास्त्रात केला जातो. आणि म्हणून पारंपरिक राज्यशास्त्र जे औपचारिक होतं, आधुनिक राज्यशास्त्र अनौपचारिक स्वरूपाचं. पारंपरिकमध्ये संस्थात्मक बाबी महत्वाच्या होत्या, आधुनिकमध्ये वास्तव बाबी आहे. जे घडतंय तिथे आदर्श आहे, इथे वास्तवता आहे. म्हणून दोघांमधला हा फरक आहे. आणि अशा पद्धतीने मागच्या काळामध्ये राज्यशास्त्राचं स्वरूप एक मर्यादित स्वरूपात होतं, राजकीय घटनांपुरतंच मर्यादित होतं. पण आधुनिक काळामध्ये मित्रांनो आपण पाहतो की विविध घटकांचाही विचार केला जातो, कारण राज्यशास्त्र एक सामाजिक शास्त्र आहे. आता मी व्यक्ती म्हणून समाजामध्ये जेव्हा जीवन जगते तर केवळ राजकीय घटना म्हणून तेवढ्याच कृतीचा विचार नाही करू शकत. आज माझ्या घरामध्ये माझा चांगला मूड असेल तर मित्रांनो मी राजकारणामध्ये काम करताना अगदी प्रसन्न मनाने काम करू शकेन. पण जर माझ्या घरामध्येच काही दुःखद घटना घडली आहे किंवा घरामध्ये माझं काही कोणाशी वाद झाला असेल तर त्याचा कळत न कळत प्रभाव माझ्या क्रियेवर होणार की नाही होणार? मग होणार या घटकाचा विचार पूर्वी केला जात होता का? अजिबात नाही, तो आता केला जातोय. आणि अशा प्रकारे पारंपरिक राज्यशास्त्र आणि आधुनिक राज्यशास्त्र याच्यामध्ये आपल्याला काही फरक पाहायला मिळतो. अशा पद्धतीने आधुनिक राज्यशास्त्रामध्ये केवळ राज्य संस्था किंवा राष्ट्रीय संस्था एवढ्याच पुरता विचार न करता त्याला व्यापक दृष्टिकोनातून व्यक्तीचं वर्तन असेल, घडणारी घटना असेल किंवा एखादी राजकीय प्रक्रिया का झाली, कशामुळे झाली, त्यावर कोणत्या घटकांचा प्रभाव पडला याची चौकस बुद्धीने विचार करून अभ्यास केला जातो. म्हणून पारंपरिक राज्यशास्त्राच्या स्वरूपामध्ये आज थोडाफार बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, निश्चितच पारंपरिक राज्यशास्त्राच्या संदर्भात केलेल्या व्याख्या त्यावरून पारंपरिक राज्यशास्त्र म्हणजे राज्याचा, शासन संस्थेचा किंवा राष्ट्रीय संस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र एवढं सीमित राजकीय क्षेत्रापुरता अर्थ होता. पण आज आपण राजकीय क्षेत्रापुरता अर्थ न घेता आपण त्याला थोडीशी व्यापक व्याप्ती आधुनिक काळात प्राप्त झाल्याची बघतो. मित्रांनो, आधुनिक काळामध्ये सत्तेचा अभ्यास आहे, संघर्षाचा अभ्यास आहे, याचबरोबर अधिकार आहे, त्यांचा पडणारा प्रभाव आहे. या सगळ्या बाबींचा विचार आधुनिक राज्यशास्त्रात केला जातो. म्हणून पूर्वीच्या औपचारिकता आता अनौपचारिकतेत रूपांतरित झालेली. पूर्वी आदर्शवादावर भर होता, आता वस्तुनिष्ठतेवर भर दिला जातो. अशा पद्धतीने राजकारणामध्ये काही बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यावरून राज्यशास्त्राचा अर्थ जाणून घ्यायला आपल्याला निश्चित मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. आणि या राज्यशास्त्रांच्या व्याख्यांच्या आधारावरच आता राज्यशास्त्राचं स्वरूप कशा स्वरूपाचं आहे, त्याची व्याप्ती कशी वाढत गेलेली आहे किंवा व्याप्ती कशा स्वरूपाची याचा विचार आपण पुढच्या भागात करणार. मित्रांनो, येथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.